खास माझ बाई पण खास. शेण माती शिव्या शाप साऊच्या त्या पाठी, शेण माती शिव्या शाप साऊच्या त्या पाठी. महात्म्यान दिली बघा तिच्या हाती पाटी, शेण शाप शिव्या शाप साऊच्या त्या पाठी. महात्म्यान दिली बघा तिच्या हाती पाटी. साऊच्या त्या ज्योतिबा सम, साऊच्या त्या ज्योतिबा सम गड्या तू व्हावस, साऊच्या त्या ज्योतिबा सम गड्या तू व्हावस. बाई पण खास माझ बाई पण खास, बाई पण खास माझ बाई पण खास. गनिमानी ठोकरल स्वराज्याचं ताट, गणिमानी ठोकरल स्वराज्याचं ताट. म्हणूनच पडे त्यांची त्या सिंहासी गाठ, म्हणूनच पडे त्यांची त्या सिंहासी गाठ. धन्य गे जिजाऊ आम्हा शिवबा तू दिलास, धन्य गे जिजाऊ आम्हा शिवबा तू दिलास. बाई पण खास माझ बाई पण खास, बाई पण खास माझ बाई पण खास. कोटी कोटी मुखांवर मुक्ती गीते आली, कोटी कोटी मुखांवर मुक्ती गीते आली. समतेच्या प्रकाशात मानवता न्हाली, समतेच्या प्रकाशात मानवता न्हाली. भीम सूर्या जन्मा घाली भीमाईची कुस, भीम सूर्या जन्मा घाली भीमाईची कुस. बाई पण खास माझ बाई पण खास, बाई पण खास माझ बाई पण खास. अंधारली न्हाई रात मी सुरव्याचा दिस, बाई पण खास माझ बाई पण खास. अहिल्यानी रजियाचा वारसा इंदिरा, अहिल्यानी रजियाचा वारसा इंदिरा. कल्पना सुनीता होती अवकाशीचा तारा, कल्पना सुनीता होती अवकाशीचा तारा.
गाजविले, त्रिभुवन गाजविले, आम्ही जिंकले आकाश. त्रिभुवन गाजविले, आम्ही जिंकले आकाश. बाई पण खास माझ, बाई पण खास, बाई पण खास माझ, बाई पण खास. तरी रोज घडत्या हो निर्भयाया किती, तरी रोज घडत्या हो निर्भयाया किती. नीती विना माणुसकीची होते या हो क्षिती, नीती विना माणुसकीची होते या हो क्षिती. माणसा रे घालसी का, माणसा रे घालसी का, शैतानी है दोस जाणन मान. बाई पण खास आमचं, बाई पण खास, बाई पण खास आमचं, बाई पण खास. अंधारली नाही रात मी सुरव्याच दिस, अंधारली नाही रात मी सुरव्याच दिस. बाई पण खास माझ, बाई पण खास, बाई पण खास माझ, बाई पण खास, बाई पण खास माझ, बाई पण खास. धन्यवाद.
Stand up please. आणि यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. मित्रांनो, इथं फक्त एक कविता म्हणणारी कवयित्री नव्हती, तर एक गायिका पण होती. काय आलाप होता, काय ताल होता, काय सूर होता आणि काय लय होता.
खरंच बाई पण भारी म्हटलं जातं ना, ते काही खोटं नाही. वन्स मोर कधीतरी करूया नक्कीच. वन्स मोर नाही तर फॉर एव्हर ऐकतच राहावं असं आपल्याला वाटतं. पुढच्या कवयित्री आहेत सीतापुरी. खूप खूप अभिनंदन रंजना मॅडम. आपण एका देव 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 तुमचं नाव सांगा, एका कागदावर लिहून द्या, त्यानंतर बोलावतो. कागदावर लिहून द्या तुमचं नाव आणि त्यांचं नाव लिहून द्या. सीतापुरी एखाद्या या या सीता कुदळे, ओके, नाव नाही आहे याच्यात, परंतु ठीक आहे, आता आल्यात तर आमची संस्कृती अशी आहे की हा दोन सीता झाल्यात, सीता और गीता झाल्यात.
असं झालं का मग?
तर मॅडम याच्यानंतर यावं आपण. कुदळे मॅडम.
जिच्या घोर त्यागाने, जिच्या घोर त्यागाने आम्हा थोरपण आले, अखंड तुझी स्मृती मम हृदयी गे माऊले, सावित्री माऊले. माझ्या कवितेचं नाव आहे हिम्मत. झालं जीवन पाचट, झालं जीवन पाचट बाई हिम्मत धरते. झालं जीवन पाचट बाई हिम्मत धरते. कष्ट उपसते तरी मणी साखर पेरते, मणी साखर पेरते. गोड उसाचा आधार त्याच केलं या कोपट, गोड उसाचा आधार त्याच केलं या कोपट. बाळ घेतय विसावा त्याच सपान आफाट, त्याच सपान आफाट. धनी दारूच्या धुंदीत, धनी दारूच्या धुंदीत निप चित पडलय. अस नशीबच बाई सौभाग्याला जडलय, अस नशीबच बाई सौभाग्याला लय. आई बापाच्या नावाला, आई बापाच्या नावाला हिमतीने जागतेय. बाळाच्या भविष्याला पैका पैका जोडतेय. बाळाच्या भविष्याला पैका पैका जोडतेय. शिकुनिया बाळ माझा, शिकुनिया बाळ माझा, सारे पांग ग फेडील. गोड होईल जीवन, नाव नक्कीच काढील, नाव नक्कीच काढील. स्वप्न उराशी घेऊन.